नवे चेहरे हुडकायचं काम आता सुरू केलेलं आहे. मी पण भाऊंच्यावर काम केलंय, मलाही माहिती आहे या शहरात काय करायला लागतं आणि काय नाही. तीस चाळीस वर्ष आम्ही सगळ्यांनी एकत्रित काम केलं, त्यामुळे या शहराला विकासाच्या वाटेनं पुन्हा नेण्याचा पण ताकदीनं आम्ही सगळे पूर्ण करू हा विश्वास आहे. आणि तीच खरी म्हणजे भाऊंना श्रद्धांजली राहील. एक शल्य आम्हा सगळ्यांना आहे की भाऊंचा त्यावेळी पराभव झाला, पण हे शल्य दूर करायचं असेल तर या शहरातल्या सगळ्यांनी ताकदीनं येणारी जी संधी असेल त्यात आपण सगळ्यांनी एकजुटीनं या शहरात भाऊंचं स्वप्न विकासाचं पुन्हा हे शहर विकासाच्या वाटेने यावं हे जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण सगळे कटिबद्धपणे काम करूया. आपल्या निवडणुका जशा जवळ येतील तसे काही चार जातील, चार येतील, हे सगळं होईल. मला या शहरातल्या जनतेवर विश्वास आहे. मला भाऊंनी सांगितलं कायम, साहेब तुम्ही पुढे आला की विषय संपेल, तुम्ही मात्र हजर पाहिजे त्या कार्यक्रमाला, असं कायमच भाऊ म्हणायचे. मला विश्वास आहे की या शहराने मला प्रचंड प्रेम दिलेलं आहे. ही सगळी कामं जी विकासाची आहेत ही पुन्हा सुरू ताकदीनं पुढे नेण्यासाठी सत्ता आज आहे, उद्या नाही, परवा आहे, तुम्ही त्याची चिंता करू नका. सत्तेचं काय करायचं हे आपण नंतर ठरवू, पण या शहरातली सत्ता ही पुन्हा भाऊंच्या नंतर आपण सगळ्यांनी खेचून आणली. या शहरातल्या महिला, या शहरातले युवक, या शहरातले ज्येष्ठ नागरिक, या शहरातल्या ज्यांना घरं नाही तशी बेघर माणसं, या शहरात ज्या ज्या भागात पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आता पुन्हा नव्यानं तयार झाले त्यांना स्वच्छ आणि पुन्हा तेवढ्याच ताकदीनं पाणी देण्याची व्यवस्था ही आम्ही सगळे ताकदीनं करू, हा विश्वास या निमित्तानं बाळगतो. भाऊ आज नाही आहेत, परंतु अशा अनेक कामात त्यांचा रस असायचा. काल परवा आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभा करायचा निर्णय घेतला. गेल्या दहा पंधरा दिवसात अहिल्यादेवी हो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा उभा करायचा निर्णय घेतलाय. हे दोन्ही पुतळे ह्या वर्षभरात उभे राहतील. पण ह्या दोघांचा पुतळा यासाठी उभा केला की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य, यांची कला, यांची प्रतिभा याचं हे शहर आदर करते आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या सारखं प्रशासन या शहरात कायम चालावं यासाठी त्यांचाही आदर आम्ही करतो. हे दोन संदेश इस्लामपूर, उरण, ईश्वरपूर या उरण ईश्वरपूर या शहरातून जावेत हाच आम्हा सर्वांचा प्रयत्न राहील आणि त्यासाठी तुम्हा सर्वांचा आशीर्वाद मिळेल असा विश्वास मी व्यक्त करतो. आणि स्वर्गीय विजय भाऊ यांच्या शहात्तराव्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना आदरांजली वाहतो. संदीप बोलत नाही फारसं काही, संदीप सगळ्यात कमी बोलणारे कोण आमच्यात, तर हे संदीप पाटील. त्यामुळे त्यामुळं संदीप बोलत नाही. आता दुनियेत बोलणाऱ्याचे काय विकतात? एरंड्या विकतात आणि न बोलणाऱ्याचं गहू विकत नाही. पण संदीपचे गहू विकावेत यासाठी आम्ही संदीपला पुन्हा पुन्हा आग्रह करतोय की बोल. आणि मला अपेक्षा आहे, शेवटी विजयभाऊंची परंपरा पुढे चालवण्याचं काम संदीप तुमचं आहे. मला माहिती आहे कौटुंबिक जबाबदाऱ्या बऱ्याच तुमच्यावर आहेत, पण आपल्याला लोकांच्यात जावं लागेल आणि अधिक ताकदीनं भविष्यकाळात विजयभाऊंचा वारसा चालवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे आणि ते ते करतील असा विश्वास बाळगतो. आपले सर्वांनी प्रचंड मोठ्या संख्येनं आज उपस्थिती दाखवलेली आहे. मी पुन्हा संयोजकांना विनंती करेन की तिकडं पंधरा वीस महिला उभ्या आहेत आणि नितीन बानुगडे पाटील यांचं भाषण एक दीड तास चालेल नाही का? त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचा गैरवापर या शहरात होणार नाही आणि छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व धर्माचे, सर्व जातीचे, बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन जाणारा आमचा राजा होता आणि म्हणून त्या राजाला, राजाचं सगळं आयुष्य आणि राजाची सगळी कारकीर्द आमचे नितीन बानुगडे पाटील आपल्या समोर उभा करतील हा विश्वास बाळगतो. आणि.